आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिंदी रेल्वे येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदचा मुख्य मुद्दा असा होता की अतिशय काही गंभीर प्रश्न आहे. जसा एक मोठा विषय आहे की 2 वर्षापासनं सिंदी रेल्वे इथं मुख्याधिकारी नाही. तो आठवड्यातून एकदा येतो आणि केव्हा येतो केव्हा जातो या सिंदी रेल्वेतल्या जनतेला माहीत राहत नाही. म्हणून आज लोकांचे कामं होत नाही आहे. म्हणून हा महत्त्वाच्या विषयावर आम्ही आज पत्रकार परिषद घेण्यात आली की सिंदी रेल्वेत माणसं राहतात, जनावरं राहत नाही. या सरकार आणि प्रशासनाला समजायला पाहिजे, सत्तेधारी लोकांना समजायला पाहिजे की हे जे नगरपालिका आहे, हे सिंदी रेल्वे हे नगरपालिका हे आताची नगरपालिका नाही, 50 वर्षापूर्वीची नगरपालिका आहे. लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि या भागात लोक कामापासून वंचित आहे. एक तर नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या निवडणुका होतात त्या नगरपालिकेच्या निवडणुका 2 वर्ष लोटून गेले, नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही. आज लोकांना त्रास होत आहे. आज लोक नगरपालिकेत येते तर लोकांचे कामं होत नाही आहे. एक इथं एक गार्डन आणि एक बगीचा बनवण्यात आला, त्या बगीच्याचं डेव्हलपमेंट नाही आहे. तिथं मोठं तण, मोठं मोठं तण झालेला आहे, कचरा झालेला आहे. त्याकडं नगर परिषदच्या प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. या सर्व बाबीवर आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या भागातले आमचे ज्येष्ठ मंडळी, आमचे नेते यांच्या मार्गदर्शनात आज इथं <clears throat> पत्रकार परिषद घेण्यात आली. आणि महत्त्वाचा एक मुद्दा, आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलं. कांड्री सेल्डो ते सिंदी रेल्वे हा जो मार्ग आहे, हा रोड गेल्या 4 ते 5 वर्षापासून याचं काम चालू आहे. त्याला खोदून ठेवलेला आहे, गड्डे पडलेले आहे मोठे मोठे, पण तो रोड 5 वर्षापासून आतापर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. आणि त्या रोडवर अनेक ॲक्सिडेंट होत आहे आणि अनेक अपघातामुळे लोकांना त्रास होत आहे. म्हणून आज सर्व जनतेची आम्हाला हा मुद्दा होता की हा मुद्दा तुम्ही कुठंतरी हा मांडला पाहिजे आणि हा मार्गी लावला पाहिजे, कारण की या सर्वांना तिथं त्रास होतो, प्रत्येक माणसांना त्रास होतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून आज आम्ही हा बी मुद्दा मोठ्या प्रमाणात आम्ही रेटून धरलेला आहे आणि या सरकारला, या प्रशासनाला, या शासनाला आम्ही 7 दिवसाचं अल्टिमेटम देण्यात आलेला आहे की जर तुम्ही 7 दिवसात जर हा रस्ता काम चालू केलं तर ठीक, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणात चक्काजाम आणि आंदोलन करणार. जर आंदोलन करून जर तुम्ही आमचा मार्ग काढला तर ठीक, नाही तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ. जे काही पडसाद उमटणार त्याचं जबाबदार प्रशासन आणि शासन राहणार आहे. आणखी एक असा मुद्दा आहे की गेल्या 2 वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहे, म्हणून आज जनता कामापासून वंचित आहे. महाराष्ट्रातून आम्ही पहिल्यांदा हा आवाज उचललेला आहे की नगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही ताबडतोब लावा आणि या जनतेला, सिंदी रेल्वेच्या जनतेला आम्हाला न्याय द्या. या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आमची पूर्ण झालेली आहे. पत्रकार परिषदमध्ये आम्ही हे सर्व प्रश्न, हे महत्त्वाचे मुद्दे, हे जनहिताचे मुद्दे आम्ही मोठ्या प्रमाणात मांडलेले आहे. जर हे मुद्दे मार्गी लागले तर ठीक, नाही तर अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि या शासनाचा निषेध करू, या प्रशासनाचा निषेध करू, या सत्तेधारी लोकांचा निषेध करू. म्हणून आमचे ज्येष्ठ नेते आज ज्यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे पत्रकार परिषद घेतली, बबनरावजी हिंगणीकर, तसेच आमचे खेडकर गुरुजी, तसेच आमचे कलोडीजी आणि आदरणीय सर्व आमचे प्रमुख ज्येष्ठ नेते यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनात आजची पत्रकार परिषद आमची पार पडलेली आहे.